इकडे चाललेली आहे मकेची पेरणी. बघा गावाकडचं वातावरण खूपच सुंदर.
कधी?
नाही.
Hey, hi, hello, नमस्कार सर्वांना. तर मी अचानकच बोर होत होतं म्हणून मुलांना शनिवार रविवार सुट्टी असते म्हणून चला म्हटलं गावाला एक फेरी फटका मारूया. आणि म्हणूनच मी आले आहे माझ्या गावी माहेरी, जिथं की कोणीही नसतं. माझे आईवडील वगैरे सगळे पुण्यातच राहतात, पण इथं तुम्ही मागचे ब्लॉग पाहिले असतील तर माझ्या भावाचं लग्न झालेलं आहे गावामध्ये, तर खूप धमाल मस्ती वगैरे केलेली आहे. तर तिथं माझे चुलता चुलती वगैरे सगळे राहतात, तर तिथंच मी जात असते. अशी आठवण वगैरे आली गावाची. तर तर हे आहे आमचं गाव. आणि चला तुमच्याबरोबर मी हा व्हिडिओ शेअर करते. म्हटलं चला खूप दिवसांनी गावाला गेलो, खरंच खूप भारी वाटतं. आणि मला आणि माझ्या मिस्टरांना खूप आवडतं गावी जायला. तर मी जाताना सगळ्यांसाठी मस्तपैकी भेळ बनवायची असं माझं चाललं होतं आणि सगळे मिळून खायची असं, त्यासाठी मी भेळ घेतली. आणि तुम्ही पाहू शकता की आता मी पोचणारच आहे गावी. तर त्यावेळेस वांग्यांची बहु म्हणजे वांगी वगैरे खूप झाडं होती. त्याच शेतामध्ये एक सात आठ महिन्यानंतर खरबुजाचे वेल दिसत आहेत, म्हणजे तिथं खूप प्रमाणात वांगी वगैरे तोडलेली होती. मागचे व्हिडिओ जर तुम्ही जाऊन पाहिलेत तर तुम्हाला खूप छान छान व्हिडिओ जा पाहायला मिळणार आहे. तर माझी चुलती आहे, काकू म्हणते मी त्यांना, तर त्यांना भेटले आणि माझे वहिनी सगळ्यांना भेटलो आम्ही.
नाही येत बिबट्या बिबट्या कोण घातलं तुम्ही
आणि एक मुक्काम करायचा होता शनिवारचा आणि रविवारी परत पुन्हा पुण्याला यायचं होतं, कारण मुलांच्या स्कूल सोमवारपासून स्टार्ट असतात म्हणून.
बाई.
तर मस्त एन्जॉय केला मी, राहिले, खूप छान वाटलं. तर माझी भाचीसुद्धा आली होती अचानकच, तिलाच भेटायला आले होते मी. तर आम्ही खूप छान भेटलो आणि गावाकडचं वातावरण तुम्हाला दाखवते. तर असं गेट वगैरे केलेलं आहे म्हशी, गाई किंवा कोंबड्यांसाठी, कारण बिबट्यांचं प्रमाण खूप वाढलेलं आहे आमच्या गावामध्ये.
छान वाटते गाडी ना.
तर इथं वहिनी माझं स्वागत करत आहे, पाणी देत आहे. आणि हा माझा भाचा तनू आणि हा चिंटू.
हा नाही नाही
तर मस्त भेन भेळ कालवली, कांदा चिरला, तिथूनच लसणाची पात होती ती आणली, ती चिरली आणि बरंच काही सगळं काय काय मटेरियल होतं ते टाकलं भेळीमध्ये.
बघा कोथिंबीर घ्या म्हणलं होतं.
भेळ तर अप्रतिम झाली होती. माझे मिस्टरच पूर्ण छान अशी मिक्स करत होते आणि भरपूर प्र प्रमाणात आम्ही भेळ आणली होती.
बोला ना तिला पण.
म्हटलं चला सगळ्यांनी मिळून खाल्ल्यावर खरंच खूप छान वाटलं आणि टेस्टी भेळ झाली होती. तर सगळ्यांनी मिळून आम्ही एन्जॉय केला, भेळ खाल्ली. संध्याकाळ झाली होती, दुपारीच निघले होते मी. तर भेळ तर पूर्ण संपली, कारण खूप आवडली होती सगळ्यांना. दुसऱ्या दिवशीच
होय.
सकाळी हे शूटिंग आहे. सकाळी छानपैकी उठलो आम्ही आठ वाजता. आणि तुम्ही हे जे पाहताय कोंबडीचे पिल्ले, तर वहिनींनी वहिनी वहिनींच्या घरी खूप कोंबड्या वगैरे आहेत, तर त्यातलीच ही छोटी छोटी पिल्ले पाहून मुलंसुद्धा हातात घेत होती, छान वाटत होतं.
गुळ पाणी टेस्टी लागत असेल त्यांना. ज्याला चव लागली बरोबर ते पिते.
आणि त्या आता ना म्हणजे पिल्लं नवीनच आहेत आणि त्यांच्यासाठी गूळ पाणी ठेवलेलं आहे वहिनींनी.
हा
तर ते गूळ पाणी खरंच टेस्टी लागतं आणि त्यांना खाण्याची किंवा पिण्याची सवय लागती आहे पिल्लांना.
हा.
तर गावाकडचं वातावरण आणि गावाकडचं हे सगळं दृश्य पाहायला मला तरी खूप आवडतं.
लय वेळ झोपले हो. पाणी म्हणलं सगळं संपायला लागलं तिने तिने सगळं पिलं.
शहरापेक्षा गावाकडं खरंच छान आहे. मी सुट्टी वगैरे लागली तरी एप्रिलमध्ये मुलांना मी इथेच येणार आहे थोड्या दिवस तरी.
किती कुटाणा आहे.
तर तुम्हाला सुद्धा आवडतं का असं गावाला जायला किंवा तिथलं वातावरण किंवा राहायला आवडतं का?
आणि त्यांच्यासाठी वेगळं दुकानातून खाद्य आणावं लागतं.
तर मला तर आवडतंच. आणि हे खाद्य आहे हे दुकानातनं घेतलेलं होतं कोंबड्यांसाठी. पहिल्या पहिल्या वेळेस असं नव्हतं, गहू ज्वारी जे काय असेल ते घरात कोंबड्यांना टाकत. म्हणजे मी जेव्हा लहान होते तेव्हा इथेच होते, तेव्हा मला असं आठवतंय की जे घरात धान्य आहे तेच कोंबड्या वगैरे खायचं. पण आता वेगवेगळं सगळं माणसांचे जे बदल झालेले आहेत खाण्यामध्ये, तर तसंच आता पण त्यांच्यासाठी दुकानातूनच हे खाद्य आणावं लागतं.
बघा घरचे नारळ. आता आम्ही चाललो देवाला. देवीला, आमची कुलदैवत देवी इथं गावामध्ये, तर त्यासाठी नारळ सोलतोय आमचा तनू.
आणि इथं तुम्ही पाहत आहात.
आणि इथं इथं चाललेली आहे <laughs> तर चिंटू इथं कसा बांधून ठेवलाय आणि इकडे चाललेली आहे मकीची पेरणी. बघा गावाकडचं वातावरण खूपच सुंदर. झालं का? आता देवीला जाणार आहे, तर चला पुढे दाखवते तुम्हाला देवीचं मंदिर वगैरे. चला मस्त देवीचं मंदिर दाखवते तुम्हाला. आपण एक दहा मिनिटात पोहोचणारच आहोत.
आता येईन बघ पुलावर, आता पुलावर येईल. लवकर चालू घ्या.
तुला हो गड्डे आहेत ग.
परत चालू.
बघा हे मंदिर आहे आणि इतकं छान दिसतंय. वेल सगळीकडे पसरलेले आहेत. वाव किती सुंदर. याच्या खाली खूप पूर्ण पाणी आहे ह्याच्या खाली. खरंच सुंदर सीन आहे खूप. भीमा नदी पूर्णपणे पाणी आहे खाली आणि असे वेल पसरलेले आहेत. तर असं आहे पाण्यामध्ये मंदिर, खूपच सुंदर दिसतंय.
नको नको बस. ते पाणी कमी झालं ना मग पसरतं ना, मोठं झालं जातो.
रासोबाईच्या नावानं.
गोड होत, संपलं.
आता मोकळं झालं.
उगाच फुटलं.
तर इथून पाण्यातून जायला देवीच्या मंदिराकडे बोट असतात, त्या बंद होतात होत्या ह्यावेळेस. तर नाही जाता आलं तर इथूनच दर्शन घेतलं, इथंच नारळ फोडला. तर तुम्हाला हा माझा गावाकडचा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये मला नक्की सांगा. आणि छान असा उसाचा रस सुद्धा आम्ही प्यायला.
हा हा उद्या मी उद्या येणार आहे.
तर कमेंटमध्ये नक्की सांगा माझं गाव कसं आहे आणि वातावरणही. Thank you.